Gulabrao Patil आणि Ashok Chavan यांच्यामधील आरोप प्रत्यारोप हे सुरूच आहेत. पाणी पुरवठा मंत्री आहात, लोकांना किमान पाणी तरी द्या असं Ashok Chavan यांनी म्हटलंय. खेड्यापाड्यात आजही जलजीवन मिशनचं काम रखडले असल्याचं Ashok Chavan यांनी म्हटलंय. तर 3 तारखेला तुम्हाला पाणी पाजतो असं Gulabrao Patil यांनी Ashok Chavan यांना प्रत्युत्तर दिलंय. Gulabrao Patil आणि Ashok Chavan यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप हे सुरू आहे. खेड्यापाड्यामध्ये आजही जलजीवनचे कामं पोहोचलेली नाहीत असं Ashok Chavan यांनी म्हटलंय. तर 3 तारखेला तुम्हाला पाणी पाजतो यावरती Gulabrao Patil यांनी असं प्रत्युत्तर दिलंय.
मुदखेडमध्ये सभा झाली, आमचे गुलाबराव त्या ठिकाणी आले, पाणी पुरवठा मंत्री. मग ते म्हणाले की पाणी पुरवठा या ठिकाणी मुदखेडला पाणी गढूळ मिळतंय, अमुक मिळतंय, खराब मिळतंय, पाणी पुरवठा योजना अशी अशी आहे. मला Gulabrao Patil हात जोडून विनंती करायची, गुलाबरावजी मागच्याही सरकारमध्ये, उद्धव ठाकरे सरकारमध्ये तुम्ही पाणी पुरवठा मंत्री होता, आजही पाणी पुरवठा मंत्री आहात. महाराष्ट्र जाऊ द्या, Nanded जिल्ह्यामधल्या ग्रामीण जल जीवन मिशन एक तरी काम पूर्ण झालंय का मला सांगा हो? एक तरी झालंय का? खेड्यापाड्यातील लोक अजूनही घागरी घेऊन फिरतायत, कारण की तुमच्या जलजीवनची कामं अर्धवट पडली आहेत.
आज या गावामध्ये पाणी नाही, पाण्याकरता मी पैसे दिले, पण पाण्याचे बी पैसे खाऊन गेले. अरे लोक पानपोया लावतात, लोक थंड पाण्याचं फिल्टर लावतात, हे तर पाण्याची टंकीच खातात. काळजी करू नका, निवडणूक आटोपल्यानंतर इथल्या पाण्याच्या योजनेची मी 100% चौकशी लावणार. दूषित पाणी आहे Nanded जिल्ह्यामधलं मुदखेड हे गाव. तुम्ही आम्हाला पाणी पाजत नाही, ठीक आहे चव्हाण साहेब, पण तुम्हाला 3 तारखेला म्हणा आम्ही पक्क पाणी पाजू असं ठरवलं नाही. तुम्ही आम्हाला दूषित पाणी पाजतात, हेच दूषित पाणी आम्ही इलेक्शनच्या आधारावर तुम्हाला मतदान रूपी पाजू, तुम्हाला पक्क आजारी पाडू.